दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मनमाड शहरात सध्या चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. त्यातच चोरट्यांनी आता आपला मोर्चा धार्मिक स्थळे तसेच मंदिरांमध्ये वळवला आहे. मनमाड शहरातील स्वामी विवेकानंद नगर 2 येथील भोलेश्वर जय भोलेनाथ महादेव मंदिर येथे चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मंदिरात असलेल्या दानपेटीतून अंदाजे 10 ते 15 हजारांची रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्याचबरोबर मंदिराच्या थोड्या अंतरावर असलेल्या गणेश नगर महाकाल मंदिर येथे एम्प्लिफायर, 2 स्पीकर व मंदिरातील दानपेटी देखील चोरी केल्याची घटना घडली आहे. यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. दरम्यान मनमाड शहर भागातील मंदिरांमध्ये होणाऱ्या चोरीच्या घटना वाढत असल्याने police यंत्रणेने या वाढत्या चोरीच्या घटना रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांतर्फे करण्यात येत आहे. या वाढत्या चोरीच्या घटना बघता नागरिक मनमाड शहर police स्टेशनच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. गणेश केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.